नमस्कार सगळ्यांना, गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज गुढीपाडवा स्पेशल. <laughs> काय दिसतंय? मस्तपैकी रस केलेला आहे, आमरस केलेला आहे. वा, काय कलर दिसतोय छान. हापूस आंबा रस केलेला आहे. रसाबरोबर खाण्यासाठी इथं बघू शकताय सेवया आवडतात आम्हाला. रसाबरोबर सेवया खायच्या, गोड शेवया केल्या मस्त सेवया. इथं उसळ केलेली आहे, असं चवळी आणि मटकीची उसळ केलेली आहे. इथं आहे पनीर, बघू शकताय पनीर. इकडे चपात्या आणि जिरा राईस. आज असा मेनू आहे, बघू शकताय. ताट करायचं चाललंय ना, उसळ देते जरा, उसळ रस. वा, काय खत. आज काय काय आहे तुमच्यात बेत? आज मस्त पोळ्याच करणार होते, पण आंबे पण आणलेले ना, आंब्याची पेटी पण. चला म्हटलं रस करूयाच. चपात्या आता आमच्या एका मेंबरला रस शेवया नाहीत आवडत, त्यासाठी जिरा राईस केलेला आहे. जिरा राईस आणि पनीर. बघू शकताय आज असा आहे बेत. छान आहे ना? <laughs> गुढीपाडवा स्पेशल ते पण आहे ग. थोडा इथंच थोडा शेवया ठेवणार आहे. चला, नमस्कार सगळ्यांना, गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. चला आता आवरलेलं आहे, म्हटलं एक व्हिडिओ काढा. काय काय केली कुणी कुणी खरेदी? आम्ही नाही काय, कारण का गुढीपाडव्याच्या किंवा मुहूर्तावर खूप दुकानातून गर्दी असते आणि जे आपल्याला पाहिजे ते असं घेता येत नाही मग घाईत, सोन्याच्या दुकानात म्हणा किंवा अन्य कशाच्या आहे. त्यामुळे अगोदर जाऊन बुक करून मग ते सोयीचं पडतं. पण असं ज्या दिवशी मुहूर्ताच्या दिवशी ना नाही आपल्याला पाहिजे तसं नाही भेटत, खूप गर्दी असते. सोन्याच्या दुकानात तर खूप गर्दी असते.
गेल्या वर्षी गेलतो नाही, दिवाळीत गेलतो, पाडव्याच्या मुहूर्तावर खरेदी केली. रांगा लागल्या होत्या, अक्षरशः रांगा. त्यामुळे ह्या वर्षी म्हटलं नाही, म्हटलं नंतर करूया खरेदी म्हटलं. चला मस्तपैकी आज आंब्याचा रस केलेला, आंब्याचा रस, उसळ, चपाती, शेवयाचा भात गोड केलेला, शेवयाचा भात आणि पनीर. आणि आता करायचं मस्तपैकी पुरी आणि श्रीखंड संध्याकाळचा बेत. आज गोड डे, <laughs> सकाळी पण गोड, आता संध्याकाळी म्हणजे आता संध्याकाळ होत आलेली आहे. चाललेलं स्वयंपाकाचं चाललेलंच आहे. आवरायचं आता मस्तपैकी. कसं केला लुक. जरा मंदिरात पण जायचंय जरा, म्हटलं आवरलं मग ते असं बाहेर नाही व्हिडिओ काढू वाटत, बघते तशी लोक, त्यामुळे आपलं मस्त. श्रीखंड मस्त करायचे, चपाती काय ती पुरी, काजू कतली एक हजार रुपये किलो. चला परत एकदा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. चला संध्याकाळचं जेवायला हे केलेलं आहे गुढीपाडवा स्पेशल. हे बघू शकताय, श्रीखंड, पनीर, उसळ, शिकरण आणि चपाती असा आहे मेनू आजचा मस्तपैकी. सकाळी केलेले पु ते केलेला आंब्याचा रस, चपाती, शेवया हे केलेलं. आणि आता काय नाही, आता श्रीखंड केलेला आहे मस्तपैकी. आणि हे पनीर सकाळीच बनवलेलं होतं, श्रीखंड आणि शिकरण शिशी. <laughs> चला घेतला आता वाढून. धन्यवाद.